मराठा समाजाला आरक्षण भेटेल यासाठी आपण काय करणार आहात, या संदर्भात आपण नाही बोललो, काय सांगाल?
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मी ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्या पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जेवढं केलं आहे तेवढं मला वाटत नाही की आजपर्यंत आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दुसरं कुणी केलं असेल. आणि या संदर्भामध्ये मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही सक्रिय सहभागी होतो. हे आमच्या कळंब शहरामध्ये झालेले कार्यक्रम असतील, अगदी आंतरवालीची सभा असेल, धाराशिवची सभा असेल, एक मराठा म्हणून मी त्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी होतो. आणि केवळ आजच नाही, यापूर्वी विनायक मेटे साहेबांनी, पुन्हा छत्रपती युवराज संभाजी महाराज यांनी सुद्धा वेळोवेळी जी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी वेगवेगळे आंदोलनं केली होती यामध्ये सुद्धा मी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आणि राहिला विषय माझ्या भूमिकेचा, तर माझे पक्षाचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांची या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये अत्यंत सकारात्मक भूमिका आहे. आणि आपण प्रेसला मी स्वतः बघितले की मनोज जरांगे साहेबांनी सगळ्या म्हणजे माझा विश्वास एकनाथ शिंदे यांच्यावर आहे असं सांगितले आणि ते आरक्षण देऊ शकतात. आणि जी भूमिका एकनाथजी शिंदे साहेबाची तीच भूमिका माझी. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजातील गोरगरीब तरुणांना नोकऱ्यामध्ये संधी मिळाली पाहिजे, शिक्षणामध्ये संधी मिळाली पाहिजे, यासाठी मी त्याच भूमिकेत आहे.
दिल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.